गडमडे सर नमस्कार.
नमस्कार.
तर आपण तुमच्या लसूण प्लॉटमध्ये बसलेलो आहोत. तर या प्लॉटमध्ये आपण लागवड करताना व्हरायटी कोणती निवडली आणि एकूण एक एकरासाठी तुम्हाला बियाणं किती लागले?
मी व्हेरायटी हे जी पन्नास यमुना सफेदा सफेद जे आहे ही ही व्हेरायटी लावली आहे. एका एकरामध्ये दोन क्विंटल जे आहे बियाणं लागतं. टोटल पन्नास हजार रुपयाचा.
तर तुम्ही सांगितलेलं जे बियाणं आहे यमुना सफेद जी पन्नास, ही व्हरायटीचं बियाणं तुम्हाला कुठे उपलब्ध झालं?
मला हे बियाणं विदर्भ ॲग्रो सोल्युशन्स वर्धा यांच्यातर्फे मला उत्पन्न बियाणं उपलब्ध झालेलं आहे. आणि हे याचे एक वैशिष्ट्य म्हणजे एक पूर्ण तीस ते चाळीस कळ्याची एक गाठ आहे आणि त्या गाठीमध्ये मधात काडी नाही आहे. अशा प्रकारचे एकदम उत्तम आणखी प्युअर बियाणं विदर्भ ॲग्रो सोल्युशनतर्फे मला उपलब्ध झालं.
गडमडे सर, लसूण पिकासाठी एकूण कालावधी किती लागतो आणि या पिकासाठीचा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये एकूण येणारा खर्च किती?
या यमुना सफेद जे वाण आहे याच्यामध्ये याचं टोटल काढणीचं एकशे वीस ते एकशे चाळीस दिवस कालावधी लागतो. एकशे वीस एकशे वीस दिवसामध्ये पूर्ण परिपक्व होतं आणि दहा वीस दिवस काढणी करता लागतात. बियाणाचा खर्च पन्नास हजार आणि मजदुरी आणखी औषधी व्यवस्थापन वगैरे आणि किरकोळ मिळून जवळपास तीस ते चाळीस हजार जवळपास. ते एकंदर एक जर खर्च काढला तर नव्वद हजाराच्या जवळपास एका एकरामध्ये खर्च येतो.
पाणी व्यवस्थापन तुम्ही कशा प्रकारे करता?
हे पीक मी याच्यावर बेडवर लावलेलं आहे, त्यामुळे बेडमध्ये नेहमी वापसा तयार होण्याकरता मी तुषार सिंचनाचा वापर करतो आहे.
तुमचं जे लसूण लागवड झालेलं आहे तर ह्या लसूण पिकाच्या एक एकरामधून तुम्हाला किती उत्पादन मिळेल अशी अपेक्षा आहे?
मला या <clears throat> या वाणापासून अपेक्षा जे आहे पंचेचाळीस ते पन्नास क्विंटलच्या जवळपास उत्पादनाची अपेक्षा आहे. आणि आता जो सध्या बाजारभाव कमी जास्त होतो ते ॲव्हरेज जर पकडला तर साठ ते सत्तर रुपये क्विं किलोच्या हिशोबाने बाजारभाव पकडला तरी मला या पन्नास क्विंटलचं जे आहे बाजारभावाच्या हिशोबाने तीन लाखाच्या मिळेल. तर त्याच्यामध्ये जर माझा खर्च वजा जाता दोन ते सव्वा दोन लाखाच्या जवळपास एका एकरामध्ये कमीत कमी म्हणजे चार महिन्यामध्ये निव्वळ नफा मिळू शकतो. त्याची लागवड करून जास्तीत जास्त भरघोस उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करावा.
गडमडे सर नमस्कार.
नमस्कार.
हळदीचं हार्वेस्टिंग चालू दिसत आहे, तर ह्या हळदीची तुमचं एकूण क्षेत्रामध्ये किती लागवड झाली, याच्यासाठी किती सीड्स लागलं आणि व्हरायटी कोणती आहे?
माझ्या एक एक सहा एकरमध्ये मी राजेंद्र सोनिया या हळदीचं बियाणं लावलेलं आहे आणि एक सव्वा एकरामध्ये याचं उत्पादन घेत आहे मी.
एकूण सीड्स त्यावेळी किती लागले होते?
एकूण शीट मला दहा क्विंटल शीट लागलं मला.
गडमडे सर, आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे राजेंद्र सोनिया तुम्ही ही व्हरायटी लावली, तर ही व्हरायटी तुम्हाला कोणाकडून उपलब्ध झाली आणि हीच व्हरायटी लावण्यामागे कारण काय?
मला या वाणाबद्दल विदर्भ ॲग्रो सोल्युशन्स वर्धातर्फे मला माहिती मिळाली आणि त्यामध्ये त्या त्यांनी ही वाण जे आहे कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन आणि रोगप्रतिकारक शक्ती असल्यामुळे त्यातल्या त्यात विदर्भ ॲग्रो सोल्युशननी बायबॅकची हमी पण घेतली होती. त्यात त्यांनी ॲग्रीमेंटच्या हिशोबाने जे रेट ठरले आहेत त्या हिशोबाने वा घेण्याचं त्यांनी हे केलं. तर त्यातल्या त्यात त्यांनी सांगितलं याच्यापेक्षा जास्त तुम्हाला रेट मिळाला तर तुम्ही तुम्हाला मुभा आहे बाहेर पण विकण्याकरता. तर या कारणास्तव मी या वाणाचं सिलेक्शन केलं.
तर हळद लागवडीसाठी जमीन कशी असावी आणि याची लागवड करण्याची पद्धत कशी असते?
हळदीकरता पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे आणि त्यानंतर याचा जे खोल नांगरट करून मशागत केली, त्यानंतर रोटावेटर लावून मग नंतर बेड्स तयार केले. बेड्स दोन दोन फुटाचे उंच आणि दोन फूट रुंद ठेवले आहे. चार चार फुटा दोन्ही बेडमध्ये टोटल चार फुटाचं अंतर आहे आणि लागवड करताना नऊ नऊ लॅटरल हाताळल्यानंतर बेडवर लॅटरलच्या दोन्ही साईडला नऊ नऊ इंचीवर हळदीची बेण्याची लागवड केली.
गडमडे सर, आपण हळदीची लागवड करत असताना बेसल डोसमध्ये काय काय टाकलं होतं?
मी बेसल डोसमध्ये आपला गोबर खत जे आहे, गाईचं खत, त्यानंतर मी शेतामध्येच तयार केलेलं गांडूळ खत आणि विदर्भ ॲग्रोतर्फे दिलेलं बायोकिटचे सोल्युशन याचा वापर केलेला आहे.
आता तुमच्या या हळदीपासून तुम्हाला अपेक्षित उत्पादन किती मिळेल?
मला विदर्भ ॲग्रो सोल्युशन्सनी जे आश्वासन दिलं होतं की दोन अडीचशे क्विं क्विंटलपर्यंत ज्याचं उत्पादन होतं आहे, पण माझी जी शेती आहे किंवा जे जमीन आहे त्या हिशोबाने मला आता जे उत्पादन होऊन राहिलं तर त्या मला दीडशे ते दोनशेच्या क्विंटलच्या अपेक्षा उत्पादनाची अपेक्षा आहे.
म्हणजे जमिनीच्या व्हरायटीनुसार साधारण दीडशे ते दोनशे क्विंटलचं तुम्हाला ॲव्हरेज मिळेल असं कंपनीने सांगितलं होतं, तर त्यानुसार तुम्हाला याच्यातून अपेक्षित एकूण उत्पादन किती मिळेल?
मला कंपनी विदर्भ ॲग्रोतर्फे सांगण्यात आलं होतं की दीडशे दोनशे क्विंटलच्या जवळपास उत्पादन माझ्या शेतीच्या हिशोबाने उत्पन्न होण्याची अपेक्षा त्यांनी दाखवली होती. तर मग आता सध्या माझ्या ज्या हातामध्ये जे आहे कंद तर ते आता सध्या हार्वेस्टिंग चालू आहे आणि मला अपेक्षित अपेक्षित उत्पन्न दीडशे ते दोनशे क्विंटलच्या जवळपास होण्याचं मला वाटतं आहे. आणि कंपनीने जे मला ॲग्रीमेंट केलं होतं पंधरा रुपयाच्या हिशोबाने शेत बांधावरून पूर्ण खरेदी करण्याबद्दल, त्या हिशोबाने मला जवळपास दोन तीन लाखाच्या जवळपास टोटल खरेदी होईल. त्याच्यामध्ये खर्च वजा जाता एक लाख दहा हजाराचा खर्च वजा जाता एक लाख नव्वद ते दोन लाखाच्या जवळपास मला निव्वळ नफा.
दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.